एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक मेकॅनिकचं काम करणारा एक तरुण असतो आणि त्याचं मेकॅनिकचं काम करून अगदी थोडेफार पैसे कमवत असतो. पण मात्र त्याचं लग्नाचं वय झाल्यामुळं तो त्याच्या त्याच्यासाठी बायकोसुद्धा बघत होता, घरच्यांनासुद्धा सांगत होता आणि आजूबाजूच्या नातेवाईकामध्ये सुद्धा सांगितलं होतं की मुलाला मुलगी पाहिजे, त्याचं लग्न करायचं आहे. मग आता त्याचं वय होत असल्यामुळं आजूबाजूच्या पाहुण्या रावण्यामध्ये मुलगा चांगला आहे, मेहनती आहे, कुठलंही व्यसन नाही, म्हणून त्याला मुलगी द्यायला काही हरकत नाही असं एका जवळच्या नातेवाईकाला वाटलं, म्हणून त्यानं त्याची मुलगी या मेकॅनिक तरुणाला दिली. आता तरुण तो मेहनती होता, काम करत होता, पण मात्र पाहिजे तेवढे पैसे त्याला मिळत नव्हते, म्हणून तो त्या ठिकाणी रात्रंदिवस काम करायचा आणि पैसेसुद्धा मिळवायचा. आता त्याचं त्या लग्नसुद्धा त्या ठिकाणी जमलं होतं, त्याला बायकोसुद्धा मिळाली होती, संपूर्ण घराची जबाबदारी त्याच्यावर आलेली होती, म्हणून आता त्याला मोठी मेहनत करण्याचं काम त्या ठिकाणी करावं लागायचं. पण मात्र तरीसुद्धा तो मागे हटत नव्हता, त्याच पद्धतीनं काम करून अगदी घराचा चांगला उदरनिर्वाहसुद्धा करायचा. पण मात्र त्याची जी बायको होती ती त्याच्यापेक्षा कमी शिकलेली होती आणि अवघी दहावी शिकलेली होती. मग दहावी शिकलेली असताना ती म्हणे की बाबा मी सुद्धा शिकलेली आहे आणि माझी पूर्ण पुढील शिक्षण घेण्याची इच्छा आहे, अशी इच्छा तिनं तिच्या नवऱ्याकडं बोलून दाखवली. आता नवऱ्याला वाटलं ठीक आहे बाबा मी इकडं काम करतो, बायको जर शिकली तर चांगलं होईल, तीसुद्धा काहीतरी कामधंदा करेल, घराला हातभार लागेल, म्हणून त्या तरुणानं त्याच्या बायकोला शिकवलं आणि धक्कादायक प्रकरण घडलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता कसं आहे माहिती आहे का, या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक मेकॅनिकल तरुण होता, मेकॅनिकचं काम करायचा आणि अगदी थोडेफार पैसेसुद्धा कमवायचा. मग त्याचं लग्नाचं वय झाल्यामुळं आजूबाजूच्या नातेवाईकांनी, परिसरात लोकांनी त्यासाठी एक चांगली मुलगी पाहिली आणि जाऊ द्या ते काही जास्त शिकलेला नाही म्हणून त्यालासुद्धा जास्त शिकलेली बायको नाही मिळाली, त्याच्यापेक्षा कमीच शिकलेली मिळाली. पण मात्र त्याच्या बायकोनं त्याच्याकडं पुन्हा शिक्षण घेण्याची मागणी केली, इच्छा व्यक्त केली की मलासुद्धा शिकायचं आहे, कॉलेजला जायचं आहे, हे संपूर्ण करायचं आहे, कारण की घरच्यांनीसुद्धा लवकर लग्न लावून दिलं म्हणून. आता बायकोचा लाड यांना पुरवावा असं त्याला वाटत होतं, म्हणून ते त्याच्या बायकोला म्हटलं ठीक आहे बाबा शिक, काय हरकत नाही, मी तुला शिकवतो, पहिले थोडी मेहनत करायचो, अजून जास्त मेहनत करेल, तुझी काही फीस असेल, हे असेल, या सगळ्या गोष्टी मी पूर्ण करेल. आता बायकोला त्यानं पुढील शिकवण्याचं आश्वासन दिलं आणि हा इकडं मात्र आता दिवस रात्र काम करू लागला, तिच्या शिक्षणासाठी पैसे खर्च करू लागला. मग आता ती थोडंफार शिकल्यानंतर तिला त्या ठिकाणी नर्सिंगचं ॲडमिशनसुद्धा घेतलं, तिनं नर्सिंगचे क्लासेस लावले आणि ती नर्सिंगचं काम बघू लागली, शिकू लागली. मग बरेच दिवस तिच्यावर त्या ठिकाणी पैसे खर्च केल्यानंतर तिची फीस भरल्यानंतर तीसुद्धा शिकत गेली, अभ्यास करत गेली आणि अशा पद्धतीनं ती नर्ससुद्धा झाली. आता नर्स झाल्यानंतर तिचा नवरा मेकॅनिकचा काम करायचा, ही सुद्धा एका दवाखान्यामध्ये नोकरीला लागली, नर्सचं काम करत होती. मग दोघांचं आता एकदम सुरळीतपणे चांगल्या पद्धतीनं चालू होतं, घराला एक हातभार लागला होता, हा काम करायचा, ती नोकरीला होती. अशा पद्धतीनं सगळं काही सुरळीत असताना पण मात्र आता तिचा जो नवरा आहे तिला मात्र ती महिला टाईम देत नव्हती, जास्तीत जास्त फोनवरच बोलायची, फोनवरच सगळे काही कामं करायची. मग त्याला वाटायचं की बाबा ही आता लयच बिझी झाली, हिला सारखे सारखे फोनच येतात. जेव्हा तो विचारायचा कोणाचा फोन आहे, काय फोन आहे, तेव्हा ती सांगायची असं असं पेशंट आहे, असं असं हे आहे, असं असं ते आहे, म्हणून ती नवऱ्याला अशाच पद्धतीनं सांगायची. पण मात्र सतत ती फोनवरच असायची जेव्हा घरी असायची तेव्हा, नाहीतर मग ती दिवसभर तिकडं जॉबलाच असायची आणि त्या ठिकाणी नोकरीच करायची, घरी तिचं लक्ष कमी जास्त होत होतं. मग अशा पद्धतीनं तिचं लक्ष कमी कमी होत जात असल्यामुळं हा तिला आता भांडू लागला, विचारू लागला की बाबा तुम्हाला थोडाफार तरी वेळ देत जा, एक तर दिवसभर नोकरीला आणि संध्याकाळी घरी आलं की नुसतं फोनवर नेमकं तुझं काय चाललंय, नेमकं तुझं काय चाललंय काय नाही असं त्यानं थोडा जाब विचारला. तेव्हा मात्र त्याच्या बायकोची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि तीच त्याला उलट भांडू लागली, शिवीगाळ करू लागली, मला तुझ्यासोबत राहायचं नाही, काही करायचं नाही आणि मला तुझ्या घरीसुद्धा राहायचं नाही, मी या ठिकाणाहून निघून जात आहे, असं ठामपणे त्याने त्याच्या तिनं त्याच्या नवऱ्याला सांगितलं. आणि नवऱ्याला सांगून गेल्यानंतर ती थेट त्या घरातून निघाली आणि त्या घरातून निघून गेली. आता निघून गेल्यानंतर नवऱ्यानं आता तिला समजून सांगितलं, त्याच्या आईवडिलाला समजून सांगितलं, पण मात्र त्याचं कोणीही ऐकून घेतलं नाही. मग तो जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्याच बायकोविरोधात तक्रार दाखल केली की तिचं बाहेर प्रेम प्रकरण लफडं चालू असल्यामुळं ती त्याला सोडून गेली आणि त्यानं मोठी मेहनत करून कष्ट करून ती कमी शिकलेली पोरगी जास्त शिकवली आणि जास्त शिकवल्यामुळं तिला नोकरी लागली आणि नोकरी लागल्यानंतर तीच तिच्या नवऱ्याला सोडून गेली. आता दुसऱ्या एका व्यक्तीच्या संपर्कात आलेली आहे, ती त्याच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहे असा आरोप त्या नवऱ्यानं केलेला आहे. पण मात्र ती महिला ज्यावेळी पोलिसांनी तिचा तपास केला, तिला विचारणा केली, तेव्हा मात्र तिनं या संपूर्ण जी घटना आहे यामध्ये काहीही तथ्य असल्याचं सांगितलं नाही. तिचाच नवरा तिला मारहाण करतो, वेळेवर काही गोष्टी करू देत नाही, नोकरीला जाऊ देत नाही असा आरोप तिनं लावलेला आहे. पण मात्र जर त्याला तिला नोकरीला जाऊ द्यायचं नसलं असतं तर त्यानं तिला एवढं शिकवलं असतं का, असाच मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं काय घडतंय आणि कशा पद्धतीनं नाही हे आपल्या या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलं असेल. एकंदरीत या संपूर्ण गोष्टीवरून आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाच्याही मन दुखवणं आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामधून सुद्धा आपण सतर्क राहिलं पाहिजे असंच एकंदरीत आपल्याला वाटतं. आता एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये खरा दोषी नेमका कोण आहे, गु गुन्हा कोणाचा आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.